नमस्कार मंडळी, चला आज करूया बांगड्याचं कालवण. अगदी तुम्ही यात बांगड्याऐवजी कोणतेही मासे घेऊ शकता, पापलेट, रावस, हलवा. फक्त ओले बोंबील जरा मऊ असतात त्यामुळे विचार करायचा. बांगड्याला मी हळद मीठ लावून थोडंसं तसंच बाजूला ठेवते आहे, म्हणजे त्याचा जरा आंबूस वास असतो तो जातो, उग्रपणा कमी होतो. यात थोडं कोकम आगळ वगैरे लावलं तरी चालणार आहे, पण हे आपल्याला करीमध्ये घालायचं असल्यामुळे फार काही लावायची गरज नाही आहे. चला मसाला करूयात. ओलं खोबरं, लसूण, आलं आणि छोटासा कांदा. आणि यामध्ये मी लाल मिरच्या भिजत घातल्यात, थोड्या काश्मीरी आणि थोड्या बेडगी, धने. आणि यातच आपण थोडी चिंच घालू शकतो किंवा मग कालवणामध्ये आमसूल, असा आंबटपणा येण्यासाठी. तर हे असं थोडं अर्धा तास वगैरे भिजत घालायचं धणे वगैरे आणि गंधासारखं असं मस्त वाटून घ्यायचं आहे. हा मसाला फ्रीझरमध्ये देखील बरेच दिवस टिकतो. मी असा करून ठेवते आणि लागेल तसा वापरते. तेलावर आपण हे परतणार आहोत. ॲक्च्युली मी हे व्यवस्थित परतलं आहे बरं का. जवळजवळ 10 मिनटं मी मंद गॅसवर छान परतलं आहे आणि त्यानंतर मी त्यात पाणी टाकलं आहे. आता उकळी करायची आहे. उकळी आल्यानंतर देखील मीठ टाकले आता मी. उकळी आल्यानंतर देखील एक 5 मिनटं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे, म्हणजे सगळा कच्चेपणा निघून जातो, कारण आपण सगळा मसाला कच्चा वाटला आहे. आणि ह्याच रश्श्यामध्ये तुम्ही कोणतेही fish टाकू शकता, प्रोसिजर सेम आहे. जर तुम्ही वाटणा चिंच घातली नसेल तर या मोमेंटला आपण यात आमसूल घालू शकतो, ते मस्ट आहे. काहीतरी आंबटपणा फिशसाठी हवाच. चला तर व्यवस्थित उकळले, जवळजवळ 12 ते 13 मिनटं झाली आहे. आता आपण यात मासे सोडूयात. फार काही कठीण नाही आहे, एकदम सोपं आहे. यात मी थोडासा CKP मसाला देखील घातला आहे. तुम्हाला हवं तर मालवणी मसाला किंवा तुमच्या घरात जो तुम्हाला आवडतो तो मसाला थोडासा टाकला तरी चालणार आहे. आता हे फार हलवायचं नाही आहे, कारण fish नाजूक असतात, लगेच मऊ पडतात. 5-7 मिनटात हे होणार आहे. थोडं आधी मोठ्या गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर 5-7 मिनटं झालं की बांगड्याचं कालवण तयार आहे. गार्निशिंगसाठी मस्त कोथिंबीर, बस काही नको बघा अजून.
गॅस बंद केला आहे आणि असा मस्त कलर आला आहे. चांगलं मुरू दिलं आहे मी 1 तास 2 तास. आणि आता आपण खायला घेऊयात. हे तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर खाऊ शकता. कसं दिसतंय मग, आहे ना टेम्पटिंग? चला जेवायला घ्यायचं का? तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला प्लीज सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन मिळतं आणि मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवू शकते. केक व्यतिरिक्त देखील ह्या काही स्पेसिफिक रेसिपी ह्या तुम्हाला मी दाखवू शकते. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे बरं का. चला जेवायला घेऊयात. चला मस्तपैकी गरमागरम वाफाळता भात, बांगड्याचं कालवण, हा हा स्वर्गसुखच. थोडीशी लिंबाची फोड, कांदा, बस दुसरं काही नको. कसं वाटतंय मग बेत? घ्या मग घरी पण करायला. चला भेटूया पुढच्या भागात अशाच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप thank you. धन्यवाद.